नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये अविधवा नवमी का केली जाते, त्याचे महत्त्व काय आहे आणि या दिवशी कोणाचे श्राद्ध करतात, तसेच अविधवा नवमीचे श्राद्ध विधी पद्धत आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पितृ पंधरवडा सुरू आहे. पितृपक्षातील काही तिथींना खास महत्त्व देण्यात आले आहे. यातच अविधवा नवमीला देखील महत्त्व आहे. या संपूर्ण पितृपंधरवड्यामध्ये तिथीनुसार पितरांचे श्राद्ध व पिंडदान, तर्पण वगैरे केले जातात. पितृपंधरवड्याच्या नवव्या दिवशी अविधवा नवमी साजरी केली जाते. या दिवसाला नवमी श्राद्ध असेही म्हणतात. या वर्षी मातृनवमी कधी आहे, अविधवा नवमीचे महत्त्व आणि या दिवशी कोणाचे श्राद्ध केले जाते ते जाणून घेऊयात. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस पार्वणाविधीने अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रामध्ये सांगितले आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी करावयाचे हे श्राद्ध आहे. अवेहपणी म्हणजेच सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलाने ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. आता आपण पाहूया अविधवा नवमीला कोणाचे श्राद्ध करतात. मुख्यतः हे श्राद्ध सून तिच्या मृत सासूसाठी करते. याला सौभाग्यवती श्राद्ध असेही म्हणतात. गरुड पुराणानुसार श्राद्ध पंधरवड्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवमी तिथी. याला अविधवा नवमी म्हणजेच मातृनवमी असे म्हणतात. गरुड पुराणानुसार या दिवशी माता, बहिणी आणि मुलींचे श्राद्ध केले जाते. या पुराणात मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध फक्त स्त्री पितरांचेच केले जाते असा उल्लेख आहे. विधीनुसार श्राद्ध केल्याने मृत महिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि घरात सुख समृद्धी येते. आता आपण पाहूया अविधवा नवमी श्राद्ध विधी.
अविधवा नवमीला स्नान आणि ध्यानानंतर तर्पण आणि पिंडदान इत्यादी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जातात. या दिवशी मृत विवाहित महिला, सुना, मुली इत्यादींचे श्राद्ध केले जाते. घराच्या मुख्य अंगणात दक्षिण दिशेला हिरव्या रंगाचे कापड पसरावे. पूर्वजांचा फोटो ठेवा. फोटोसमोर फुले अर्पण करा. तिळाच्या तेलाचा दिवा आणि सुगंधी धूप लावा. आता स्वच्छ पाण्यात तीळ आणि खडीसाखर मिसळा. हे पाणी तळहातात घ्या आणि अंगठ्याच्या बाजूने स्त्री पितरांचे ध्यान करून अर्पण करा. आता तूप, खीरपुरी आणि गूळ वगैरे अर्पण करा. पूजेच्या वेळी जाणून बुजून किंवा नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. या दिवशी विवाहित महिलांना अन्नदान करण्याची परंपरा आहे. जेवण झाल्यानंतर सर्व विवाहित महिलांना सौभाग्याच्या वस्तू दान करा आणि दक्षिणा देऊन आशीर्वाद घ्या. आता आपण पाहूया अविधवा नवमीची श्राद्ध पद्धत. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढवून त्याचा नैवेद्य दाखवतात. आता आपण पाहूया अविधवा नवमी श्राद्धाला काय करावे. या दिवशी घरातील मुलांनी व वधूंनी व्रत करावे, कारण या श्राद्ध तिथीला सौभाग्यवती श्राद्ध म्हणतात. स्त्री पितरांचे श्राद्ध विधी दुपारी बाराच्या सुमारास करावेत. धार्मिक विधींसाठी तांब्याची भांडी वापरावीत. मृत महिलांच्या श्राद्धाच्या वेळी पंचबलीसाठी नैवेद्य काढावा. या दिवशी सौभाग्याच्या वस्तूंचे दान केले पाहिजे. पिठाचा मोठा दिवा करून तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. श्राद्ध करणाऱ्याने या दिवशी भागवत गीतेच्या नवव्या अध्यायाचे पठण करावे. जमल्यास पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलावून जेवण आणि दान करावे. आता आपण पाहूया अविधवा नवमी श्राद्धाला काय करू नये. या दिवशी तुम्ही कोणत्याही स्त्रीचा अपमान टाळा आणि ती सवय लावा तर तुम्हाला अधिक शुभ परिणाम मिळतील. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असं सांगितलं जातं. या दिवशी शुभ कार्य टाळावे. तसेच केस कापणं, नखं कापणं आणि दाढी करणं टाळावं असं सांगितलं जातं. लसूण आणि कांदा जेवणात वापरू नये. श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत अन्न खाऊ नये हे लक्षात ठेवा. या दिवशी कुठलेही अपशब्द वापरू नयेत.
आता आपण पाहूया अविधवा नवमी करण्यामागे आणखी एक कारण काय आहे. साधारण पती निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एका अर्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असते. तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माताप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. यातून लक्षात येते की धर्मशास्त्राने पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मूठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. त्यांना दूषणे देण्यात वेळ घालवण्याऐवजी आपण आपल्या संस्कृतीचा पुरस्कार करण्यात आणि ती वृद्धिंगत करण्यात धन्यता मानूयात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.